मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज महत्वाचे नऊ निर्णय घेण्यात आले मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय पुढील प्रमाणे बीड जिल्ह्यातील सिंधफणा नदीवरील निमगाव ब्रह्मनाथ येळंब या तीन कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यांचा विस्तार व बॅरेजमध्ये रुपांतरण करण्याच्या कामास मान्यता राज्यातील कामगार कायद्यांमध्ये सुधारणा करून महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यास मान्यता पुणे जिल्ह्यातील राजगड सहकारी साखर कारखाना लिमिटेड अनंतनगर निगडे या साखर कारखान्यास राष्ट्रीय सहकार विकास निगम यांच्याकडून खेळत्या भांडवलासाठी घेण्यात येणाऱ्या मार्जिन मनी कर्जास मंजुरी तसेच संघर्ष योद्धा बबनराव ढाकणे केदारेशा सहकारी साखर कारखाना लिमिटेड ता शेवगाव अहिल्यानगर या साखर कारखान्यास महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेकडून मुदत कर्ज शासन हमीवर उपलब्ध करून देण्यास मान्यता पुणे जिल्ह्यातील यशवंत सहकारी साखर कारखाना लिमिटेड चिंतामणीनगर मुक्काम पोट हेऊर ता हवेली या कारखान्याच्या जमीन विक्रीस मान्यता नागपूर गोंदिया प्रवेश द्रुतगती महामार्ग प्रकल्पास मान्यता प्रकल्प महामंडळामार्फत हाती घेण्यास प्रकल्पाच्या आखणीस व भूसंपादनाकरिता मान्यता बीड जिल्ह्यातील आष्टी येथे दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर यांचे न्यायालय स्थापन होणार त्यानुषंगाने न्यायिक अधिकारी व कर्मचारी वृंद यांची पदेनिर्मिती व या न्यायालयासाठी येणाऱ्या खर्चास मान्यता महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास मध्ये सुधारणा करण्यास मान्यता विमुक्त जाती व भटक्या जमाती संवर्गातील लाभार्थ्यांना ओळखपत्रे प्रमाणपत्रे व विविध योजनांचा लाभ मिळवून देण्याची कार्यपद्धती प्रभावीरित्या राबविणार आणि नागपूर व अमरावती विभागातील निवासी वापरासाठी लिलावाद्वारे प्रीमियम अथवा अन्य प्रकारे भाडे तत्वावर दिलेल्या नजूल जमिनीबाबत विशेष योजनेला आणखी एक वर्षाकरिता मुदतवाढ